नमस्कार, Dakkhan Times मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत लातूर शहरातील तहसील कार्यालय येथे. लातूर तालुका, रेणापूर तालुका आणि औसा तालुका या तीन तालुक्यामधील शेतकरी एकत्रित झालेले आहेत आणि ते शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत आहेत. शक्तीपीठ महामार्ग या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतातून जात असल्यामुळे येथील शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे. तर या आंदोलक शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे ते आपण समजून घेऊया. तर आपल्या सोबत आहेत या शेतकरी आंदोलनातील एक आंदोलक, तर त्यांना विचारू की हे आंदोलन नेमकं कशाच्या पार्श्वभूमीवर सुरू झालं आणि नेमक्या मागण्या काय आहेत आणि शेतकऱ्यांना या शक्तीपीठ महामार्गामुळे कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागेल.
मुळामध्ये जर बघितलं तर 7 मार्च 2024 ला जी काही शक्तीपीठ महामार्गाची अधिसूचना आली आणि त्या अधिसूचनेमध्ये मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या सर्व विभागातील शेतकऱ्यांचे गट नंबर, गाव आणि क्षेत्र असा उल्लेख असलेला तो गॅझेट होता. त्यासोबतच भूसंपादन अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आणि त्यानंतर भूसंपादन प्रक्रिया सुरू झाली. शेतकऱ्यांचा तिथंच प्रचंड उद्रेक झाला, विरोध झाला आणि तो विरोध निवडणुकीच्या समोर, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तो विरोध ओसरता करण्याचा प्रयत्न त्या तत्कालीन शिंदे सरकारनं केला. त्यावेळेस आम्हा आंदोलक शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं होतं, शब्द दिला होता की हा महामार्ग आम्ही कायमस्वरूपी रद्द करू आणि हा महामार्ग रद्द करावा का करावा याचा जर विचार केला तर मराठवाड्यातील अगोदरच बागायती जमिनी ह्या खूप कमी येतात आणि हा महामार्ग पूर्णपणे बागायती क्षेत्रातून जातो. बागायती क्षेत्रातून जात असताना खूप मोठ्या डॅमेजेसला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे, त्या गावांना सामोरं जावं लागणार आहे. जे गावं त्या जमिनीच्या जोरावरती सदन झाली, त्या जमिनीच्या बागायती जमिनीच्या जोरावरती कुटुंब व्यवस्थित लागली, मजुरांना रोजगार मिळाला, स्थलांतर थांबलं आणि त्याच जमिनी आज या महामार्गाच्या खाली जाणार आहेत आणि उद्ध्वस्त होणार आहेत, ही मोठी गंभीर बाब आहे. त्यामुळं आम्ही सर्व शेतकरी एकत्रित आलो आणि या महामार्गाला विरोध करतोय.
या महामार्गामुळे शेतकऱ्यांना आणि शेतीला कुठले फायदे होतील किंवा होणार आहेत असं काही शासनाच्या प्रतिनिधींकडून किंवा कुणाकडून कळवण्यात आलेलं आहे?
आता मीडियाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी, मंत्री, मुख्यमंत्री हे सांगतायत विकास होणार आहे, पण आम्हाला त्यांनी विकासाची व्याख्या काय आहे त्यांच्या आणि या विकासामध्ये शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचं स्थान काय आहे हे सांगावं. नुसतं तोंडी बोलून नाही चालत, ते सिद्ध करावं लागतं. जर कवडीमोल भावानं सक्तीनं जर तुम्ही ह्या जमिनी घेण्याचं स्वप्न बघत असाल आणि त्याला जर विकास म्हणत असाल, ही पूर्णपणे चुकीची बाब आहे. विकास काय आहे तर विकास म्हणजे विवेक डोळ्यासमोर ठेवून केलेलं नियोजन आणि त्यानुसार आखलेल्या योजना आणि त्यातून साधलेला समाजाचा, देशाचा, राष्ट्राचा विकास याला आम्ही विकास म्हणतो. आमची मराठवाड्याची मूळ पूर्वीपासूनची जी मागणी आहे ती आम्हाला नदीजोड प्रकल्पाद्वारे पाणी द्या, आम्ही मराठवाड्याचं नंदनवन करू, आम्हाला कुठलीही दुसरी गोष्ट देण्याची गरज नाही. हा शक्तीपीठ महामार्ग हा बळजबरीनं लादला जातोय, तर याला विकास म्हणतात. आम्ही अगोदर त्याला प्रतिप्रश्न विचारतो की नागपूर रत्नागिरी हा महामार्ग अस्तित्वात असताना आणि देवी देवस्थानच्या नावाखाली जर हा तुम्ही महामार्ग करत असाल तर ही शुद्ध शेतकऱ्यांची फसवणूक आहे असं आम्ही मानतो. जर देवी देवतांना जाण्यासाठी भाविकांना मार्ग नाहीत असं म्हणत असाल तर तुम्ही नागपूर रत्नागिरी महामार्ग असेल, इतर महामार्ग असतील, त्यावरती तुम्ही आम्हाला ट्रॅफिक दाखवा, खरी गरज दाखवा. या महामार्गाची गरज सध्या तरी वाटत नाही आणि हा महामार्ग बांधून कुणाचं भलं करायचंय, कुणाचा विकास करायचा आहे, हा आमचा प्रश्न आहे याच्यामध्ये.
आंदोलन आता हे प्राथमिक टप्प्यात आहे, तर त्याची पूर्व तयारी कशी केली तुम्ही आणि पुढचं जे आंदोलनाचे पुढील टप्पे असतील त्या संदर्भात तुमचं काय नियोजन किंवा काय प्लॅनिंग झालं?
जर आपण याच्यामध्ये बघितलं तर हे आंदोलन करण्याचं मुख्य कारण म्हणजे या भागामध्ये जमीन धारणा खूप कमी आहे, जास्तीत जास्त अल्पभूधारक शेतकरी आहे त्याच्यामध्ये आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचं जगण्याचं एकमेव साधन म्हणजे शेती. बागायती जमीन असल्या कारणानं कुटुंबातला कुणीही सदस्य बाहेर गावी किंवा बाहेर कुठेही कामाला नाही, तो पूर्णपणे शेतीवरती निर्भर आहे. ऊसासारखं पीक असेल, बागायती त्याला भाजीपाल्याची पिकं म्हणू, फळबागाची पिकं म्हणू, हे घेऊन आपली उपजीविका आम्ही सर्व शेतकरी भागवतो. आणि माझ्यासारखे जे काही युवा शेतकरी आहेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये उतरतायत, नवनवीन प्रयोग करतायत. एकरी 100 टनापेक्षाही जास्त ऊसाचं उत्पन्न घेणारे आमच्याकडे शेतकरी आहेत. आता ही जर उपजीविका पूर्ण जात असेल तर ही मोठी शोकांतिका आहे, अडचणीची बाब आहे. आमच्याकडं ह्या जमिनी गेल्याच्या नंतर कमवण्याचं, जगण्याचं साधन कुठलंही नाही, आमच्याकडं कुठलंही स्किल नाही ज्या स्किलच्या जोरावरती आम्ही शहरामध्ये जाऊ आणि तिथं आमची उपजीविका भागवू असं कुठलंही नाही. कारण आमच्या पूर्ण आतापर्यंत सगळ्या पिढ्यांनी शेती केली, आम्ही ही शेती करतो आणि शेतीवरच जगतो. त्यामुळं आमची शेती आम्हाला राहू द्या, तुमचा विकास तुम्हाला राहू द्या.
आंदोलनाचा जो पुढील टप्पा असेल त्याचे नियोजन कशा स्वरूपात करत आहात तुम्ही?
आंदोलन आम्ही या सगळ्या पार्श्वभूमीतनं आजचं आंदोलन उभं केलेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आज धरणे आंदोलन झालं,
म्हणजे काय शेतकरी दौरे काढणार आहोत तुम्ही, काही दिंड्या काढणार आहोत किंवा काय बैठका बाधित शेतकरी गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांना घेऊन असं काही आहे का असं विचार?
आमची जी कृती समिती आहे मराठवाडा स्तरीय आणि पूर्ण 12 जिल्ह्यातली, त्या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही विचारविमर्श करू. वेळोवेळी शासनाला ज्या भाषेमध्ये समजतं त्या भाषेमध्ये आम्ही तेथे आंदोलन करू, ते लोकशाही मार्गाने करू. येणाऱ्या कालावधीमध्ये आज धरणे आंदोलन इथं झालेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही कुठलीही संयुक्त मोजणी होऊ देणार नाही. यांना एकतर हा महामार्ग रद्द करावा लागेल किंवा पर्यायांचा विचार करावा लागेल, अशी आमची कृती समितीची सर्व शेतकऱ्यांची भूमिका आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही शेतावरती आंदोलन करू, वेळप्रसंगी जिल्ह्याच्या ठिकाणी करू, वेळप्रसंगी मुंबईमध्ये सुद्धा जाऊ.
भरामध्ये जे काही हा महामार्ग जातोय तर तिथल्या तिथल्या विभागीय स्तरावरच्या कृती समिती तुमचा काही समन्वय वगैरे आहे का राज्यस्तरीय?
मराठवाड्याच्या कृती समितीमध्ये आम्ही सर्व बाधित शेतकरी आहोत. इथं कुणीही एक व्यक्ती किंवा एक समूह असं कुणीही नाही. सर्व शेतकऱ्यांच्या सर्वानुमते ही समिती आहे आणि महाराष्ट्रस्तरीय समिती ही सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी एकत्रित काम करते.
शेवटचा प्रश्न आहे की लातूर जिल्ह्यातील रेणापूर असेल, औसा असेल आणि लातूर तालुका असेल, या तिन्ही तालुक्यातील 23 बाधित गावातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
जवळपास आम्ही सर्व शेतकरी एकत्रित आहोत. आम्हा सर्वांचा विचार विमर्श, सर्वांशी चर्चा ही सतत होत राहते आणि आम्ही सर्वजण एक आहोत, एक राहणार आहोत. जरा संदेश द्यायचा म्हटलं तर आपली ही जमीन एकदा गेली तर पुन्हा परत मिळणार नाही, ही बाब फक्त लक्षात ठेवून आपण पुढं वाटचाल करायची आहे.
धन्यवाद.